ಈ ಬೇಸನ್ ಹಿಟ್ಟಿಂದು ಹುಚ್ಚಾರ. ಬೇಸನ್ ಹಿಟ್ಟಿಂದು ಹುಚ್ಚಾರ. ಬೇಸನ್ ಹಿಟ್ಟ ಮತ್ತೆ ಎಂಥದ್ದು ಬೇಸನ್ ಹಿಟ್ಟು ಇರ್ತದ ಹೇಳ ನೋಡು ನಂಗೆ. ಏ ಬಾ, ಏನ್ ಕರು ಪಾರ ಇದು. ಏ ಶ್ರೀ ಜಾನು, ಅವಾಜ್ ಮಾಡ್ಬೇಡ್ರಿ ಬೈ ನೀವು. ಅವಾಜ್ ಮಾಡ್ಬೇಡ ಯಾನ್ ಮಮ್ಮಿ? ಈಗ ಅವಾಜ್ ಮಾಡ್ಬೇಡ ನೋಡು. ಅವ ಮಲ್ಕೊಳ್ಳಿ, ಮುಕ್ಕೊಳ್ಳಿ ಅವ.
लाईक करा, लाईक करा रे बाबांनो. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, लाईक करा. ए श्री, ए श्री.
खोबरा बल्ले
ಏ ಅವನು ಕೊಡ್ರ ಬರ್ ಬುಕ್ಕಳ ಆತವ ನೀನ ಕಳತ್ ಬರ್ತಾನ ಸಾಲ್ಯಾಗ. ಬೈದೇವಲ್ಲ, ಮರ್ದಿನ ಮತ್ ತರ್ತಾನ. ಅದು ಕಳತ್ ಬಂದ್ ಬಳಕ ಮತ್ ಮನ್ಯಾಗ ತರಬೇಕಲ್ಲ, ಟ್ಯೂಷನ್ ಕೂತಾನಲ್ಲ ಅವು ಹಂಗೆ ಆತಾವ.
ಮರ್ದಿನ ಕೊಡ್ತಾರ ಮತ್ತ.
ಮರ್ದಿನ ಎಲ್ಲಿದೆ, ಯಾರ್ದಾರ ಎತ್ಕೊಂಡ್ ತರ್ತಾನ. ಅಲ್ಲಿಪ್ಪ ಎಲ್ಲ ಪರ್ವಾದ ಹಂಗೆ ಅದ. ಮನ್ನ ಯಾರು ಹೇಳ್ತೇವ? ಲೈಕ್ करा. Like, like me.
ಯಾಕೆಲ್ಲ ಸಾಲಿ ಬರ್ಬೇಡ, ಮನೆಗೆ ಕುರ್ಕಟ್ ಬರ್ಸ್ರಿ.
हाय मीनू, झालं का माय जेवण? काय करते, जेवलीस का? अजून जेवण बाकी आहे मीनू माझं. तुझं झालं का जेवण? हाय. दीपक, मराठी कमेंट करा. फालतूगिरी नका बोंबलू माझ्या लाईव्हवर बरं का. एकदम शिस्त, बेशिस्त नकोय. हो, झालं. बर. ए श्रेया, स्टँड करा. हो, झालं. बर बर मीनू, बाय बाय. या माय, लवकर बाय केली ग आज.
ಯಾವ್ದು ಮಾಡ್ಬೇಡ ಪಾಪ.
ए ಮನ್ಕೊಳ್ಳಿ ಅವ ದೂರ ಸರ್ ನೀವು. लाईक करा, फटाफट लाईक करा, सर्वांनी लाईक करा बरं, लाईक करा. ए बॉल ससीवर नको बसू. हाय बसू दादा, जय मल्हार. ये बापा, जय मल्हार, जय मल्हार. थांबा हो, हे सेटिंग करत आहे. झालं का जेवण? नमस्कार. दाजी कुठे आहे? दाजी गेलाय बाहेर. दाजी गेलेत बाहेर. जेवण झालं का पशु दादा? एक number like done, thank you Pashu दादा. मीनू लाईक कर ना. लाईक न करता चाली. मुलं काय करतात? मुलं ना खेळालात ग, खेळालात मुलं. Like done, thank you. करा लाईक सर्वांनी, फटाफट लाईक करा बरं. कुठं गेले बशू दादा? हरपले का लाईव्हवरून का ससीवर बसताय? ए आवाज मार बडा श्री, आवाज मार बडा. बुंदीचे लाडू. जेवण झालं का? ए अंबादास दादा, आता जेवण झाले आणि गोळ्या घेतल्या आणि झोपायची तयारी होती आणि तुम्ही लाईव्हला. हो का? मी ना श्रीचा गॅदरिंग बघायला गेलत म्हणून लाईव्हला लेट झाला आज. मी लाईक केला आहे, thank you Ambadas दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. तुमची मस्त आहे वा बसू दादा, आराम फर्याद. आमचं बघा गरिबांचं किती मेहनत घ्यावं लागतंय काय तर करावं म्हटलं तर. का हो, तब्येत कशी आहे आता? कमी झालं नाही का बशू दादा? आज दिवसभर तुम्ही लाईव्ह नव्हते. हा ना, सकाळी होते पण कोणी आलं नाही. 16 जण लाईव्हला आणि 3 जणी लाईक केले. हा ना, हाय. हो बशू दादा, लोक लई हे करते तो मागं पुढं बघते तो लाईक करायला पण काही पैसे जातात का असं करतात.
ऐ ಹೋಗಲ್ಲ ಕಡೆ ಪಂಕ ತುಂಬ ಇಲ್ಲಿ ಅಂತ ಫ್ಯಾನಿಗೆ ಹೋಗಲಿ. ನಾ ತರ್ಲ ಈಗ ಒಣಗಿ ಮಾಡ್ತಾ. तब्येत चांगली आहे, पण महिन्याला जावे लागते चेकअप करायला, चेकअपला. हो का ज्योती? मी खूप मिस केला त्याला. का रे बाबा अंबादास दादा, सकाळी लावला होते मी, आला नाही. दमजा.
ಅವ್ನ್ ನಿದ್ದೆ ಬಂದಾಗ ಆವಾಜ್ ಹಿಂಗ್ ಇದು ಫ್ರೀ ಇದು ಮಾಡ್ತಾರಲ್ಲ, ಶೇಂಗಾ ಆವಾಜ್ ಹೇಳ್ತಾನ.
हे जानू, आवाज ಮಾಡ್ಬೇಡ. Jyoti, hi hi hi, hello. ದಮ್ ಓ ಶ್ರೀ ಪಪ್ಪ ತಿನ್ನುತ್ತಾರ, ಅವ್ರು ತಿನ್ನಾಗತ್ತಿ. ಜರ ತಡಿಯಲ್ಲ, ತಡದ್ರೆ ಏನಾಗ್ತದ? लाईक करा. बोला अंबादास दादा, धन्यवाद. मिस केल्याबद्दल धन्यवाद बरं का. पण आता मी लाईव्ह घेणार नव्हते, पण घेतलं तरी पण टाइम भेटला थोडाफार म्हणून घेतलं. मला चॅनल सापडत नाही. ए भगवान, मेरा नाम डालो भैया, ज्योती पुजारी हॅश मी सोलापूरकर. अंबादास दादा हाय हाय. ओम्या झोपणार होते, पण आता तुम्ही आल्या लाईव्हला तर बोलतो थोडा वेळ. हो, बाय. एक मिनिट थांब तू. कमेंट करो मी बघू. काय झालं? काय नाही बाबा, काय तर द्यायचं होतं तुला गिफ्ट. गिफ्ट द्यायचं होतं तुला म्हणून कमेंट कर म्हटलं रिटर्न, बाकी काय नाही. झाले का जेवण मॅडम? नाही हो, स्वयंपाकचा झालं का? स्वयंपाक चालू आहे. मला गिफ्ट, मकर संक्रांतीचे गिफ्ट तुला. झालं का जेवण? नाही. हॅलो समाधान दादा, हाय हाय आदर्श. झालं का जेवण? सर्वांचं जेवण झालं का? आत्ताच विचारते मी, नंतर नाही म्हणायचं तुम्ही नाही विचारलं आम्हाला जेवण म्हणून. Thanks thanks. हां, Thanks thanks. माझं झालं. बर, जेवण झालं का समाधान दादा? आदर्श, जेवण वगैरे झालं का नाही सांगा रे, पटापट सांगा. अजून बशू दादा, बशू दादा मधीनच जाते. तू काय जेवलीस? अजून मला जेवण करायचं आहे. ज्योती काय स्वयंपाक बनवत आहे? ए बाबा, फक्त भाजी बनवत आहे आता सध्याला. Like done Jyoti, thank you Adarsh, धन्यवाद, शुक्रिया. आमचं पण नाही झालं अजून जेवण, मग खायचं. चला झोप येतं मला, झोप भेटू. बरं बरं, गोळ्या घेतल्या ना, झोपा मग बसू दादा. झाले. बर बर, का उशीर केली आहे आज? ना श्रीचं गॅदरिंग होतं, श्रीचं गॅदरिंग होतं, गॅदरिंग बघायला गेलतं म्हणून वेळ झाला. हॅलो हॅलो भंडारी दादा, चला बाय बाय बाय. बशू दादा गुड नाईट. झालं का जेवण? बाकी आहे हो. तुमचं झालं का भंडारी दादा? गॅदरिंग बघायला गेलतो. वांग्याची भाजी आणि पोळी खाल्ली, चांगली गोष्ट आहे. मला आवाज येत नाही आहे. फोन आलता हो, फोन चेकआउट केला. बोला आता, आवाज येतोय ना?
फोन चालू आहे रे. वेट करा, वेट. बसा. लाईक करा सर्वांनी. शुभरात्री अंबादास दादा, शुभरात्री, शुभरात्री.
ಫೋನ ಮಾತಾಡ್ಲಂಗೆ ಇರ್ತದೆ.
ಬಂದ್ರೆ ಕಾಣಿಸ್ತದೆ. चला चला, सगळ्यांनी सकाळी भेटू. चला चला मग.